अवकाळी पावसानं शिवारात पाणीच पाणी, कामं रखडल्यानं शेतकरी चिंताग्रस्त. सावर्डे परिसरात गेल्या आठ दिवसांपासून अवकाळी पाऊस कोसळत असल्यामुळं शिवारात सर्वत्र पाणी साचून राहिल्यानं पेरणीपूर्व मशागतीच्या कामांबरोबरच पेरणीची कामं खोळंबली असून शेतकरी वर्गातून चिंतेचं वातावरण पसरलंय. सावर्डे परिसरात भात पिकाचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलं जातं. त्यामुळे एप्रिल महिन्यापासून येथील सावर्डे, सातवे, आरळे, बोरपाडळे, शहापूर, मोहरे, काखे, आमतेवाडी, शिंदेवाडी, वाळकेवाडी वाड्या वस्त्यांवर पेरणीपूर्व मशागतीची कामं केली जातात. मात्र यावर्षी मशागतीच्या कामांना सुरुवात झाली असतानाच परिसरात दमदार अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं कामंही ठप्प झाली आहेत. मान्सून तोंडावर आला आहे, त्यातच अवकाळी पावसानं भर टाकली असून शेतीतील नांगरणी, कुळवणीसह इतर कामांना खीळ बसल्यामुळं भात पिकाच्या पेरणीला त्याचा फटका बसलाय. परिसरात पडत असलेल्या वादळी पावसानं अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणी साचून राहिल्यानं मशागत करणंच जिकिरीचं बनलंय.